28 आणि ही 25, म्हणजे 53 वर्षांनी बीडला रेल्वे आलेली आहे.
नक्की 53 वर्षानंतर रेल्वे आलेली आहे. आपण पाहत आहोत की खूप लोकांनी संघर्ष केला, रेल्वे कृती समिती तयार झाली, अनेक खासदार झाले, अनेक कलेक्टर झाले आणि आज कुठेतरी बीड शहराला किंवा बीड जिल्ह्याला आज रेल्वे आलेली आहे. इथून पुढे जो टप्पा आहे बीड ते परळी वैजनाथ, तो नंतर नक्कीच होणार आहे. पण यामध्ये काही अजूनही प्रवासी आहेत. या प्रवाशांमध्ये बाबा आपलं वय किती आहे सांगायचं आहे?
76 वर्ष.
76 वय. हा रेल्वेचा प्रश्न आपण किती दिवसापासून पाहत आहात आणि
हा, 52 वर्ष.
52 वर्षापासून. आज तुम्ही हयात असताना रेल्वे आली आहे, कसं आज एक आनंदाचं वातावरण आहे, बरोबर?
हो, आनंदाचा क्षण आहे.
आज जी बीडला रेल्वे आलेली आहे याबद्दल आपण एक मंत्रमुग्ध आहात, तर आपल्या ज्या भावना आहेत त्या कशा आहेत?
एकदम आनंदाश्रू होते, एकदम खूप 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 मनापासून आनंद झालाय.
एक पॅसेंजर आहे ते स्वतःच्या मुलीकडे अहिल्यानगर चाललेले आहेत.
रेल्वे स्टेशनच्या बाजूला माझी मुलगी आहे. मी म्हणलं रेल्वे चालू झाली की पहिल्यांदा तुझ्याकडे येतो, मग आज मुलीकडे चाललोय.
असा हा उत्साही वातावरण या रेल्वेमध्ये आहे. पहिलीच रेल्वे आहे आणि या पहिल्या रेल्वेमध्ये बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील जे प्रवासी आहेत आज हे प्रवास करत आहेत. आपण पाहत आहोत हे जे आनंदाचे क्षण आहेत आणि आपण पाहत हे जे प्रवासी आहेत हे सर्व आज मंत्रमुग्ध झालेले आहेत. Thank you sir. आपल्या बरोबर या बीड अहिल्यानगर या रेल्वेच्या प्रवासामध्ये, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. या प्रवासामध्ये एक आजोबा आहेत की ज्यांनी या रेल्वे संघर्ष पाहिला आहे. बाबा, आज आपली काय प्रतिक्रिया आहे?
40 वर्षानंतर आमचं स्वप्न पूर्ण झालं.
म्हणजे आज आनंदी आनंद आहे, आनंदी आनंद आहे. म्हणजे पहिले असायचं की आजोबाने आंबा लावला तो नातवाला खायला भेटायचा, पण तुम्हीच आंबा लावायचा प्रयत्न केला आणि तुम्हीच आज आंबे खाताय, बरोबर? म्हणजे आज आनंदाचा क्षण आहे. असे अनेक प्रवासी आहेत. पहा इकडे लेडीज पण प्रवास करतात. आपण कुठे चाललेला आहात?
राजुरी.
पहिला प्रवास रेल्वेचा बीड ते राजुरी, जो की आमच्यासाठी अविस्मरणीय क्षण असणार आहे. अशा प्रकारे हे प्रवासी आहेत. पहा, सर्वात महत्वाचं आम्हाला सांगितलं गेलं आहे की फ्री मध्ये प्रवास करायचा नाही. आप टीटी हो, आपने अभी तक किसका किसका तिकीट चेक किया है, नहीं किया आज?
आज के दिवस किए हैं जो दिखा रहे हैं बराबर तिकीट
आज के लिए फ्री है, आजच्या दिवस फ्री आहे, पण नक्कीच पुढच्या वेळेस गेल्यानंतर आपलं तिकीट चेक होईल. जर तिकीट नसेल तर फाईन बसेल. हे पहा, असे तिकीट आहेत. हे बीडचं पहिलं तिकीट.
आपण कुठे जाणार आहात?
राजुरी.
राजुरी पण जाणार का? अहिल्यानगरला कोण जाणार? अहिल्यानगर, अहिल्यानगर कोण जाणार? अहिल्यानगर.
हे पहा, हे अहिल्यानगरला जाणार आहे.
हो, मी अहिल्यानगरला चालले.
पहिला प्रवास आहे तुमचा?
पहिला प्रवास आहे.
पहिला प्रवास डायरेक्ट अहिल्यानगर.
हो. हो.
वा, वा, वा.
छान. आपल्याला पहिल्या रेल्वे प्रवास करत असताना काय भावना आहेत आपल्या?
खूप छान वाटायलंय आणि खूप म्हणजे आनंद वाटायलाय.
खूप आनंद. आपण कुठे चालला बाबा?
मी इथे राजुरीला चाललो.
पहिला प्रवास करताय, बरोबर. सर म्यूट करा. आजच्या या आनंददायी क्षणामध्ये बीड शहरातील प्रवासी बीड ते अहिल्यानगर प्रवास करतायत. यामध्ये काय प्रवासी आहेत, आपण त्यांच्या भावना या विचारणार आहोत. पहिले प्रवासी आहेत. सर, आज बीड ते अहिल्यानगर ही रेल्वे जात आहे आणि आपण त्या रेल्वे प्रवास करतात आणि तो आपल्यासाठी अविस्मरणीय क्षण असणार आहे, त्याबद्दल आपले भाव काय काय आहे?
अत्यंत आनंदाचा क्षण आहे बीडकरांसाठी. याद्वारे बीडला चांगल्या प्रमाणामध्ये व्यापार, शिक्षण आणि कनेक्टिव्हिटी ही मिळणार आहे. त्यामुळे सर्व बीड प्रवासी आणि सर्व बीडवासी हे खूप आनंदित आहेत. धन्यवाद.
यानंतर पुढचे प्रवासी आहेत. सर, काय नेमकं आजच्या दिवसाबद्दल काय बोलाल आपण?
आज माझ्या आयुष्यातील एक सर्वोच्च क्षण आहे, जो की मी आज प्रवास मी साक्षीदार होत आहे बीड आणि अहिल्यानगर रेल्वेचा. मला खूप खूप आनंद होत आहे.
ज्यावेळेस 1853 मध्ये भारतामध्ये रेल्वे चालू झाली त्यावेळेचे जो अनुभव आम्ही ऐकून होतो की त्यावेळेस रेल्वे भारतात चालू झाली, कसा असेल प्रवास, काय असेल, आणि ते स्वप्न पाहून आज बीडकर आम्ही ते स्वप्न पाहत होतो. ते आज स्वप्न सत्यात उतरत आहे. त्याचा खूप खूप मनस्वी आम्हाला बीडकरांना खूप आनंद आहे. हा क्षण कायमस्वरूपी आमच्या अविस्मरणीय स्मरणात राहील.
नक्की म्हटलं जायचं की साहेबाचं पोर लय आखली आणि बिन बैलाची गाडी ढकली. ते 1853 ज्यावेळेस ते रेल्वे सुरू झाली, तीच रेल्वे आपल्याकडे येण्यासाठी मला वाटतं भरपूर दिवसाचा कालावधी गेला आणि भारत स्वतंत्र होऊनही जवळपास 76 वर्ष आपल्याला बीडमध्ये अहिल्यानगर रेल्वे सुरू व्हायला वेळ लागला.
मुंडे साहेबाचं या निमित्ताने स्वप्न साकार झालंय असं मला वाटतं या ठिकाणी.
नक्कीच मुंडे साहेबांचं स्वप्न साकार झालाय, पण बीडकरांची स्वप्नपूर्ती हे मुंडे साहेबांचं वचन होतं, बरोबर? म्हणजे बीडकरांचं स्वप्न पूर्ण झालं आणि साहेबांचं हे वचन पूर्ण झालेलं आहे. ओके.
मुंडे साहेबांमुळे झालेली आहे.